News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळावा या हेतूने निराधार, अपंग किंवा एक पालक मुलांच्या पुढील शिक्षणासाठी परदेशी दाम्पत्यांनी बाल संगोपन योजना प्रभावीपणे राबवत हजारो निराधार बालकांना मदतीचा हात दिल्याचे प्रतिपादन जिल्हा बँकेचे संचालक माजी उपनगराध्यक्ष करण ससाणे यांनी केलंय. shrirampur शहर काँग्रेस, हेमंत ओगले मित्रमंडळ, साई सोशल फाउंडेशन आणि तुळजा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र शासनाच्या बालसंगोपन योजनेअंतर्गत मागील 539 आणि नव्याने 284 बालके आणि त्यांचे पालक असे 400 जणांची अहमदनगर येथील बाल संगोपन कार्यालय येथे जाण्यासाठी मोफत प्रवासाची व्यवस्था करण्यात आली. त्याप्रसंगी ससाणे बोलत होते. अपंग, एक पालक किंवा निराधार मुलांना महाराष्ट्र शासनाकडून बाल संगोपन योजनेअंतर्गत दरमहा 2500 रुपये वयाच्या 18व्या वर्षापर्यंत मिळतात. अशा गरजू विद्यार्थ्यांना या योजनेची माहिती देऊन आवश्यक ती कागदपत्रे परदेशी दाम्पत्याने घरोघर जाऊन जमा केले आणि प्रस्ताव पूर्ण करून पाठपुरावा करण्यासाठी मोठा पुढाकार घेतला. ससाणे पुढे म्हणाले की निराधार मुलांच्या शिक्षणासाठी शासनाच्या विविध योजना गरजूपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत आणि कोणत्याही परिस्थितीत मुलांचे शिक्षण थांबता कामा नये.
आज शहर काँग्रेस कमिटी व तुळजा फाउंडेशन, साई सोशल फाउंडेशन यांच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या बाल संगोपन योजनेतील लाभार्थ्यांना शिबिर आयोजित केलं होतं आणि त्यामध्ये आम्हाला सांगायला विशेष आनंद होतो की ज्या मुलांचे एक तर आई किंवा वडील दगावलेले आहेत, मयत झालेले आहेत किंवा अपंग आहेत, अशा मुलांसाठी बाल संगोपन योजनेतून 2500 रुपये प्रति महिना 18 वर्षाच्या होस्तर ही जी शिष्यवृत्ती योजना आहे त्यासाठी आज आम्ही 285 मुलांना त्यांचे फॉर्म भरून पूर्ण करून त्यांना आज शेवटच्या तपासणीसाठी नगरला रवाना करत आहोत. या ठिकाणी या सगळ्या कार्यक्रमामध्ये माझे मित्र हेमंताच्या ओगले आणि आदरणीय संतोष भाऊ परदेशी आणि परदेशी वहिनी यांनी मोठं सहकार्य केलं. आज आपण या ठिकाणी 400 म्हणजे माणसं की ज्याच्यामध्ये विद्यार्थी आणि पालक मिळून असे 400 लोकांची व्यवस्था shrirampur पासून नगरला जाण्यासाठी केली आहे आणि ती मोफत व्यवस्था आपल्या शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आपण केलेली आहे. आणि मला आज खऱ्या अर्थाने समाधान मिळतं की या निराधार मुलांना कुठं ना कुठं आपल्याला मदतीचा हात या निमित्ताने मिळणार आहे आणि यातून त्यांचं शैक्षणिक आयुष्य सुधारावं, ते चांगले शिकावे आणि स्वतःच्या पायावर उभं राहावे ही आमची उदात्त कल्पना आहे. या ठिकाणी मी या सर्व विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
2021-22 त्याप्रमाणे 23 आणि 2024 ह्या जवळजवळ नगरला नेण्याची चौथी ट्रिप आहे. तर पहिल्या 2-3 ज्या ट्रिप झाल्या त्यामध्ये 750 मुलांना लाभ चालू आहे आणि ह्या 700 मुलं आता सध्या लाभ घेतात. आणि आता ही चौथी ट्रिप जी आहे तर ह्या ट्रिपमध्ये 260 मुले आणि त्यांचे पालक असे 450 मुलं आज नगरला आम्ही घेऊन जाणार आहोत. तर ह्या मुलांचे जे डॉक्युमेंट्स वगैरे आहे ते बनवण्याचे काम जरी मी केले असन, परंतु याच्यामध्ये खारीचा नाही म्हणता तर सिंहाचा वाटा करणदादा ससाने आणि हेमंत भाऊ उगले यांचा आहे. कारण खेडोपाडी जाऊन जे ह्या मुलांचे डॉक्युमेंट्स गोळा करणे आणि ह्या ज्या घरात अशा काही घटना घडल्या आहे का ज्यांचे पालक खरंच हरवलेले आहे यांच्यापर्यंत पोहोचून दादांनी आणि हेमंत भाऊ उगले यांनी जे डॉक्युमेंट्स तयार करून माझ्यापर्यंत पोहोचवले आणि मी जे हे सर्व डॉक्युमेंट्स नगरला जमा केले. 5 महिन्यापासून आमचे डॉक्युमेंट्स नगरला जमा आहे आणि आता ह्या मुलांना खरोखर लाभ भेटणार आणि ह्या मुलांचे पण पैसे वगैरे मुलांना 2500 रुपये महिना चालू होणार. ह्या सर्व माझ्या पाठीशी ससाने मॅडमचा तर आशीर्वाद आहे, साहेबांचा पण आशीर्वाद आहे आणि दीपाली ताई करण ससाने यांचं फार मोठं योगदान आहे का त्याही महिलांचे असेच प्रश्न सॉल्व्ह करत असतात आणि त्यांचाही ह्या सर्व कार्यक्रमात सहभाग आहे.
यानंतर Maharahashtra प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस हेमंत उगले म्हणाले की सर्वसामान्यांना मदत करून त्यांच्या पाठीशी सक्षमपणे उभे राहण्याची स्वर्गीय ससाणे साहेबांची परंपरा ससाणे कुटुंबियांनी जपली असून परदेशी दाम्पत्याचं कार्य कौतुकास्पद असल्याचं म्हटलंय.
संगोपन योजनेच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष अण्णासाहेब डावकर, आपल्या सर्वांचे नेते, जिल्हा बँकेचे संचालक माजी उपनगराध्यक्ष करणदादा ससाने, मार्केट कमिटीचे सभापती सुधीरप्पा नवले, त्याचबरोबर बाबासाहेब दिघे, आशिषजी धनवटे आणि अण्णासाहेब या ठिकाणी सर्वच मंचावरील मान्यवर ज्यांनी विशेष करून या कार्यक्रमाला सहकार्य केलं व खूप मोठं मला वाटतंय महाराष्ट्रामध्ये तुमच्या दोघांचं नाव या कार्यक्रमासाठी सुवर्णाक्षरात कोरलं जाईल असे परदेशी दाम्पत्य संतोष भाऊ आणि त्यांच्या सुविध पत्नी आमच्या भगिनी आशाताई यांच्यासाठी परत एकदा आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्यात. कारण कुठलाही स्वार्थ न ठेवता निस्वार्थीपणाने जवळपास 1000 कुटुंबांना आधार देणं हे कुठल्या सामान्य माणसाचं काम नाही, हे असामान्य अशी आमची ही भगिनी आहे आशाताई, यांच्यामुळे हे शक्य झालं. ठीक आहे, मी आणि करणदादांनी आम्ही मदत केली असेल, आम्ही लोक मुलं शोधून दिले असतील, पालक आणि जे एकल पालक आहे ते शोधून दिले असतील, परंतु त्यानंतरचं जे किचकट काम आहे, ही योजना शेवटपर्यंत आणण्यापर्यंत ज्यांनी खरोखरच सहकार्य केलं आणि ज्यांनी दिवस रात्र कष्ट केले ते आशाताई आणि संतोष भाऊ यांचा परत मी एकदा मनपूर्वक आभार मानतो. करणदादा हे नेहमी खरोखरच ससाणे साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून, राजकारण बाजूला ठेवून समाजकारण करण्याचं जे त्यांचं व्रत त्यांनी घेतलेलं आहे, ते व्रत आपण सगळ्यांनी मिळून साहेबांचं जे स्वप्न आहे ते आपल्याला पूर्ण करावं लागेल. shrirampur मधल्या प्रत्येक व्यक्तीला जो शासनाचा लाभ असेल किंवा बाकीच्या इतर काही लाभ आपल्याला देता येईल ते आपण सर्वांनी मिळून दिले पाहिजेत. आपण आजकाल बघतो, मी मागच्या एक महिन्यापूर्वी राजू चक्रनारायण भाऊंनी सांगितलं, इथंच गाडी लावली होती, शासन आपल्या दारी, शासन आपल्या दारी. तर आजपर्यंत तुम्ही 250 लोक, आज जवळपास 300 मुलं इथून आपण नगरला घेऊन जाणार आहोत. हे 300 मुलं या शासनाच्या हातून सुटले कसे? कारण हा तर शासनाचाच उपक्रम आहे, हा सर्व फसवा धंदा आहे. आपण सर्वांनी मिळून, आता मला वाटतंय आमच्या दादांनी सांगितलंच, भाऊंनी सांगितलं की प्रत्येकाने 5-5 तरी कुटुंब आपल्या आसपासची यांना आपण खरोखरच सांगा की जर असे कोण मुलं मुली असतील की ज्यांना खरोखर गरज आहे, ज्यांना मदतीची गरज आहे, जे अपंग आहेत, अंध आहेत, विकलांग आहेत, या मुलांना लाभ मिळवून देण्यासाठी तुम्हीही प्रयत्न करा. आज तुम्हाला मिळाला म्हणून तुम्ही तुमच्यापर्यंत ही गोष्ट ठेवू नका. तुमच्या ओळखीचे जर कोण असतील तर त्यांना पाठवून द्या. त्यांना इथं shrirampur मध्ये माझं किंवा करणदादाचं आमचं दोघांचं ऑफिस आहे तिथे पाठवून द्या, किंवा आशाताईंचा नंबर सगळ्यांकडे आहे. आमच्या तिघांमधून कुणालाही पाठवा, कुणाकडेही पाठवा त्यांना, परंतु लोकांना यामधून तुमच्या माध्यमातून पण लाभ मिळाला पाहिजे अशी मी एक विनंती करतो. आज या चांगल्या उपक्रमासाठी आपण या ठिकाणाहून नगरला जाणार आहात. आपल्यासाठी या ठिकाणी बस पण केलेल्या आहेत. फक्त विनंती की आपण ज्या बसमध्ये जाणार आहात त्याच बसमध्ये माघारी या, कारण काय होईल नाहीतर गोंधळ होईल. एवढे 600 लोक इथून घेऊन जायचे आणि परत माघारी घेऊन यायचं सोपी गोष्ट नाहीये. त्यामुळे आपली पण जबाबदारी, विशेष करून जे पालक आहेत त्यांची जबाबदारी की आपण व्यवस्थित पद्धतीत आपल्या पाल्याला इथून घेऊन जा आणि सुखरूप पद्धतीत परत आपण आपल्या घरी पोचा. परत मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो व येणाऱ्या या पालकांना, या मुलांना त्यांचा 18 वर्षापर्यंतचा हा लाभ मिळणार आहे. पालकांना विनंती असेल की आयुष्यभर तुम्ही त्या मुलांबरोबर राहणार नाही, तर त्यांच्यासाठी ह्या पैशामधून काही तजवीज करून ठेवा.
जर ही तजवीज नाही केली तर परत हे पैसे संपून जातील. म्हणून आता हे तुम्ही आयुष्यभर त्यांना पुरवलेले नाहीत. तुमचं 20, 25, 50 वर्षानंतर तुम्ही जाणार आहात पुढे या तुमच्या.
या कार्यक्रमप्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी सभापती बाबासाहेब दिघे, काँग्रेसचे शहराध्यक्ष अण्णासाहेब डावखर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुधीर नवले, बाजार समितीचे संचालक खंडेराव सदाफळ, विलास दाभाडे, राजू चक्रनारायण, माजी नगरसेवक रमेश कोठारी, के.सी. शेळके, दिलीप नागरे, रितेश रोटे, आशिष धनवटे, प्रमोद भोसले, मुरली राऊत, मीनानाथ खडके, द्वारकानाथ बडदे, संतोष परदेशी, सौ आशाताई परदेशी, विलास लबडे, भगवान उपाध्ये, प्रवीण नवले, सुरेश ठुबे, अमोल शेटे, रितेश शेळके, सिद्धार्थ फंड, गोपाल लिंगायत, सनी मंडलिक, रियाज खान पठाण, अशोक जगदने, बाळासाहेब इंगळे, सुभाषराव गायकवाड, सुनील साबळे, बाबा वायदंडे, रणजित जामकर, नवाजभाई शेख, भैयाभाई अत्तार, अतिशभाई शेख, अमोल नाईक, ॲडव्होकेट प्रशांत राऊत, जाफर शहा, अंबादास निकाळजे, संजय गोसावी, कसबे सर, कुणाल पाटील, शुभम पाटील, अजय धाकतोडे, राजेश जोंधळे, विशाल साळवे, सोनू जामकर, प्रशांत कांबळे, कैलास छल्लारे, सागर दुपाटी, श्रेयस रोटे, कल्पेश पाटणी, तीर्थराज नवले, सिद्धार्थ जगताप, प्रणव जाधव आदी मान्यवर, बाल संगोपनाचे शेकडो लाभार्थी आणि त्यांचे पालक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.